इकडे आपणच घेणार ना मग ही जबाबदारी आपली नाही ती जबाबदारी आपली अर्थ होतो काय कॉन्ट्रॅक्टर आयुक्त ना फोन लावायचा आताच आता फोन लावा आणि यांना सांगा ते आलेले आहेत म्हणून आणि यांची अपेक्षा ही आहे आणि आपण पण आता एग्री होतात ना मी राजीनामा देतो आताच्या आता द्या राजीनामाच